नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी मराठी 14वे प्रकरण खजिना शोध संपूर्ण स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, खजिना शोधाची ही गोष्ट कोण सांगत असेल, मुलगा की मुलगी, ते तुम्हाला कशावरून कळते? उत्तर, खजिना शोधाची ही गोष्ट एक मुलगी सांगत आहे हे खालील वाक्यावरून समजते. बोरवाली आजी मला म्हणाली, अगं शाळा सोडून कुठे चालले ठोळक, अगं अशी हाक मुलीला मारतात यावरून हे समजते. प्रश्न क्रमांक 2, खजिना शोधाच्या दिवशी वर्गातले सगळेच विद्यार्थी हजर होते. वर्गातल्या एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती, ही संख्या कशी शोधली ते तुमच्या मित्रमैत्रिणींना समजावून सांगा. उत्तर, वर्गातील एकूण विद्यार्थ्यांची संख्या 26 असेल. बाईंनी 6 जणांचे 2 गट व 7 जणांचे 2 गट केले होते. 6 जणांचे 2 गट म्हणजेच 12 मुले व 7 जणांचे 2 गट म्हणजेच 14 मुले असे एकूण 26 मुले वर्गात हजर होती. प्रश्न क्रमांक 3, विजयी झालेल्या संघाने चिठ्ठ्या कोठे कोठे शोधल्या ते क्रमाने लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला व्यवस्थितरित्या उत्तर लिहून दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समूहदर्शक शब्द गाळलेल्या जागी भरा. अ अनिताला एकत्र बांधलेली फुले भेट मिळाली म्हणजे तिला फुलांचा गुच्छ मिळाला. आ मुख्याध्यापक बाईंच्या पर्समध्ये अनेक चाव्या एकत्र बांधलेल्या असतात म्हणजे त्यांच्या पर्समध्ये चाव्यांचा जुडगा असतो. जोड्या जुळवा. 1 वाहनांचा ताफा, द्राक्षाचा घोस, संत्र्यांचा ढीग, हरणाचा कळप तर फुलांचा झुपका. अशा रीतीने मी तुम्हाला व्यवस्थितरित्या जोड्या जुळवून दिलेल्या आहेत. चला तर मग पाहूया पुढील प्रश्न. त्याआधी व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. वाचा, समजून घ्या व लिहा. चपात्या व भाकऱ्यांची चवड, पुस्तकाचा वर्तमानपत्रांचा गठ्ठा, धान्याच्या पोत्याचे धप्पी, धान्याची रास, भाजीची जुडी, केळ्याचे घड, माणसांचा जमाव. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ खूप पाहुणे येणार म्हणून आईला भरपूर भाकऱ्या थापाव्या लागणार. भाकऱ्यांची चवड रचता आई थकून गेली. आ भिकूने दिवसभरात 20 पोत्यांची थप्पी गोदामातून ट्रकमध्ये हलवली. ओळखा पाहू. काळ्या राणी उभी तलवार, केसातला भांग. सगळीकडे आहे, जाणवते पण दिसत नाही असे काय आहे? हवा. एवढंच पोर घर कसे राखतं? कुलूप. एक विहीर तर तिला 32 पायऱ्या, त्यामध्ये एक रस्ता. तोंड, त्यामध्ये दात व जीभ. दोन भाऊ शेजारी, भेट नाही संसारी. डोळे. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.